मागील अध्यायात शुकसनकादिकांची भेट घेऊन दत्तात्रयानं त्यांना कृपाप्रसाद दिला व ते सर्व स्वपीठी गेले. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. श्रीदत्तप्रबोध अध्याय छत्तीसावा, मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथजन्मकथा. अवधूतानं स्वच्छंदानं सर्वत्र संचार करण्यास सुरुवात केली. त्यानंतरही बराच काळ लोटला. दत्तात्रेय पश्चिमेकडे विहार करण्यासाठी निघाले. त्यांनी द्वारकेत प्रस्थान ठेवलं. गिरिनाळ पर्वतावर विश्रांती स्थान निवडलं होतं. त्या विश्रांती स्थानाचं महात्म्य अवर्णनीय असं होतं. दत्तात्रेय वस्तीला तिथं आले आहेत हे समजताच सर्व योगी, साधक, सिद्धजन त्यांच्या चरणांच्या दर्शनासाठी आले. त्यांच्याकडून असं कळलं की ही पवित्र जागा श्री सांब सदाशिव त्रिपुरारी उमापतीची आहे. इथे श्री विष्णूंनी चंद्रमौली उमारमणाला सद्गुरू बनवलं आणि त्यांच्या मुखातून तत्वज्ञान ऐकलं. आयुष्यात सर्वांनाच सद्गुरू माऊलीची गरज असते. तिच्या कृपे वाचून हा भवसागर तरून जाता येत नाही. आयुष्याला परिपूर्णता येत नाही. रमापती व श्री विष्णूंना आस लागली होती श्री शंकर होण्याची, श्री शंकर भक्त होण्याची, श्री शंकरांची सद्गुरू म्हणून पूजा करण्याची. पण शेषशाही भगवानाचीच पूजा श्री शंकर करीत असत. त्यामुळे आपलं शिष्यत्व त्यांनी कधीच विष्णूला दिलं नसतं. म्हणून श्री विष्णूंनी आपला मोठेपणा टाकला आणि अगदी लहान रूप धारण केलं. एका माशाच्या पोटात गर्भ होऊन ते राहिले आणि श्री शंकर तपश्चर्या करत होते. तिथल्या जलात ती मिनी जाऊन राहिली. त्यांच्या आसपास वावरू लागली. त्यांच्या मुखातून तेव्हा काय ऐकायला मिळेल म्हणून वाट पाहू लागली. तपश्चर्येला बसून श्री शंकरालाही खूप दिवस लोटले होते. पार्वती वाट पाहून पाहून थकली होती आणि त्रिपुरारीच्या शोधात गिरिनाळ पर्वतावर येऊन उभी राहिली. तिला तिथून दिसले की सिंधू तटी ध्यान लावून शिवशंकर समाधिस्थ झाले आहेत. उमा लगबगीनं शक्य तितक्या वेगानं सिंधू तटी येऊन पोहोचली. तिनं भक्तिभावानं उमारमणाला आळवलं, स्तुती सुमनं वाहिली, पूजा अर्चा केली, गुणगौरव गायला. तेव्हा शिवशंकर प्रसन्न झाले. आनंदभऱ्या मुद्रेनं त्यांनी डोळे उघडले. समोर प्रत्यक्ष उमा बघून तर त्यांच्या प्रसन्नतेचं भरतं वाढलंच. गौरीनंही आत्यंतिक प्रेमानं सांब सदाशिवाचे चरणकमल घट्ट धरले व स्तुतीस प्रारंभ केला. अतिशय संतोषून शिवशंकराचं शिवशंकरानं सांगितलं, हे अर्धांगिनी, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुला काय हवं असेल ते मागून घे. जे मागशील ते मी तुला देईन. नाथ, तुम्ही असे एकांतात बसून कोणाचं चिंतन करता, कोणाला भजता? तुम्ही एवढे जगाची उत्पत्ती, स्थिती, लय सारं बघता. चराचरात तुमच्याशिवाय श्रेष्ठ कोणी नाही. जे शिव नाही ते आयुष्याला संमत नाही. शिव म्हणजेच सत्य आणि सत्य म्हणजेच सुंदर. सत्य असं मानतात. मग तुम्ही अहोरात्र कुणाच्या सेवेत असता, कुणाचं भजन पूजन करता?
हे हिमनग बाळे, आयुष्याला परिपूर्णता सद्गुरु कृपे वाचून नाही. शेषशाही भगवान विष्णूंचं मी चिंतन मनन करतो. त्यांच्या कृपे वाचून पिंपळाचं पान सुद्धा हलत नाही. तो सृष्टीचा उद्गाता तो, करता करविता तो, दीनदयाळू भक्तवत्सल तोच, चित्तचालक चैतन्यघन माया नियंता ईश्वरही तोच. त्या सकल आधारू रमापतीला मी नित्य नेमानं भजतो, अंतर्हृदयी साठवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या ज्ञानप्रबोधान प्रबोधनानं विचारांची द्वंद्व सहज विरून जातात. ब्रह्मानंद सुखाची गोडी कळते. चराचरातील अभेद तत्वाचा लोप झाल्याचा भास होतो. निरामय आनंद मिळतो. ज्याला आयुष्यात सद्गुरु कृपेचा लाभ झाला नाही तो केवळ एक शूद्र पशुदेह धारण करून वावरतो आहे असं समजावं. सद्गुरु कृपेनं अनेक जन्मभोगातून सुटका होते. उदंड अभ्यास ज्ञानाची शिकवण मिळते. ज्याला ज्ञान लाभलं आहे, कीर्ती मिळाली आहे, सर्व सिद्धी साधना करीत उभ्या आहेत, अशा व्यक्तीला सद्गुरू नसेल तर अहंकारापायी मीपणापायी मिळवलेल्या सर्व ज्ञानाचं वाटोळ होतं. सर्व ज्ञान निघून जाऊन करंटेपणा येतो. म्हणून सद्गुरु कृपा लाभायला हवी, तेव्हाच अपरोक्ष ज्ञान होईल. सद्गुरु कृपा लाभताच कोणतीच चिंता मगुरत नाही, देही निर्विकल्पता नांदू लागते. हे सांब सदाशिवा, तुम्हीच माझे सद्गुरू व्हा आणि माझा उद्धार करा, माझा अंगीकार करा. त्रिविध तापानं माझं मनही तप्त झालं आहे. आपल्या कृपेनं ते शीतल करा. मी आपल्याला शरण आलो आहे. उमा सद्गदित स्वरात रमणाला आळवीत होती. चंद्रमौलीनीही तिच्या प्रार्थने चंद्रमौलीही तिच्या प्रार्थनेनं द्रवले. त्यांनी एकांतात तिच्या कानात स्वबीज प्रेरित केलं. ते तात्काळ तिच्या हृदयात प्रवेशला आणि तिचे त्रिविध ताप थंडावले, निवाले. मग त्यांनी वेदांत ज्ञानाचा प्रतिबोध तिला सांगितला. अध्यात्म ज्ञानाचं विवरण करायला सुरुवात केली आणि काय आश्चर्य, पार्वतीच्या सर्व भावना अभेद झाल्यानं वृत्ती शुद्ध झाल्या, माया हरपून गेली आणि सत्यपदार्थी मन जडलं. षडचक्र भेदाचं निरूपण करताच तिच्या साऱ्या वृत्ती उन्मन झाल्या आणि निरूपणाला हुंकार द्यायची सावध वृत्ती तिच्या ठाई झाली नाही. पार्वतीची ही अवस्था शंकराच्या आसपास वावरणाऱ्या मिनीनं पाहिली आणि हीच योग्य संधी हेरून ती पाण्यातून काठावर डोकं बाहेर काढून लक्षपूर्वक सांब शंकराचं बोलणं ऐकू लागली होती आणि प्रतिसाद देऊ लागली. त्यामुळे पार्वती निर्विकल्प अवस्थेत मग्न होती तरी हुंकार थांबले नव्हते. ते हुंकार मिनी देत होती. पर्यायानं मिनीच्या पोटातला श्री विष्णूचं ते तत्वज्ञान ऐकत हुंकार देत होता. उमेसगट स्वतःही श्री शंकराचा अनुग्रह अनुभवत होता. अध्यात्माचं श्रवण करत होता. स्वरूप साक्षात्कार अनुभवाचं निरूपण करता करता श्री शंकरांनी उमेकडे पाहिलं.
अपर्णेच्या तर सर्व वृत्ती विराल्या होत्या, ती हुंकार देण्या इतकी सावध नव्हती. उमा माधवाला प्रश्न पडला, मग हुंकार द्यायला दुसरं इथं कोण आहे? ही शंका आल्यानं त्यानं पुन्हा निरूपण केलं आणि निरूपण करताना त्याच्या लक्षात आलं की हुंकार जळातून येत आहे. तो जळातून हुंकार ऐकल्यावर अंतर्ज्ञानानं चंद्रमौली कर्पूर गौरानं ओळखलं की प्रत्यक्ष शेषशाही श्री विष्णूच मिनीच्या गर्भात राहून तत्वज्ञान ऐकताना हुंकार देत आहेत. त्या मिनीला श्री शंकरांनी वर बोलावलं, त्याच्यावर कृपा कटाक्ष टाकला. गर्भनिधान टाकून श्री विष्णूंनी शंकराचे पाय धरले. माशाच्या पोटातून आलेले ते तरुण श्री विष्णूचं रूप अतिशय स्वरूपवान होतं, तेजस्वी होतं, साक्षात गभस्तीस. त्याला उमारमणांनी आशीर्वाद दिला, त्याच्यावर स्वकृपा केली आणि भूषण बाण अर्पण केला व अद्भुत ज्ञानही दिलं. त्या युवकाचं नाव मच्छिंद्रनाथ ठेवलं. त्याच्या मस्तकावर अभयकर ठेवला. त्याला सुंदर योग मार्गाची दीक्षा दिली, आपल्यासारखं बनवलं, योगेश्वर केलं आणि जगदोद्वाराचं ब्रीद हाती दिलं. चंद्रमौली मनोमन जाणून होते की हा विष्णू शिष्य साक्षात विष्णुरूप आहे, तो माझा सद्गुरूच आहे, म्हणून त्याची सेवा घेण्यात काही अर्थ नाही. युक्तिप्रयुक्तीनं याला योगमार्गालाच गुंतवून लोककल्याण त्याच्याकरवी साधून घ्यावं म्हणून मच्छिंद्रनाथाला सर्व पृथ्वी स्वइच्छे भ्रमण करून संन्यस्त राहण्याचे बजावून श्री शिवशंकरांनी निरोप दिला. शिवशंकराची आज्ञा प्रमाण मानून त्यांचे आशीर्वाद घेऊन मच्छिंद्रनाथ डोंगर, दऱ्या, वन, उपवन तुडवत आनंदस्थान शोधत भ्रमण करू लागला. जिथं मन प्रसन्न होईल तिथं आसन घालून ध्यानधारणेस बसू लागला. इंद्रिय दमन करू लागला. आहार निद्रा टाकून उग्र निग्रह करू लागला. ध्यानी मनी गुरुरूप आठवू लागला. प्रणव साधनेत मग्न राहू लागला. कुंडलिनी चेतवून अंतरात्मा चेतवू लागला. ब्रह्मरूपात मग्न होण्याचा प्रयत्न करू लागला. स्वस्वरूपाच्या चिंतनात रममाण होऊ लागला. प्राणवायू रोधून ब्रह्मरंध्रापर्यंत प्रयाण करू लागला. रिद्धिसिद्धांना डावलून स्वर्गात जाऊन आला. तिथल्या सर्व देवदेवतांचे आशीर्वाद वर घेऊन आला. अखिल त्रिखंडात तापसी योगी म्हणून त्यानं कीर्ती संपादन केली. असाच फिरत फिरत तो महानगरी आला. घरोघर अल्लख म्हणून भिक्षा मागू लागला. भिक्षा घेत घेत तो एका घरापाशी आला. घरातील कुलीन घरंदाज गृहिणी भिक्षा वाढायला बाहेर आली. सधनतेचं संपन्नतेचं तेज तिच्या अंगावर होतं, पण चेहरा म्लान उदास दिसत होता. मच्छिंद्रनाथाचं तेजपुंज राजबिंड स्वरूप पाहून रूप बघून त्या बाईनं त्यांचे पाय धरले. बाई, तुम्हाला काय हवंय? कोणतं दुःख आहे तुम्हाला? काय कमी आहे? मोकळेपणाने सांगा.
स्वामी, आपण कोणी महान योगी पुरुष दिसता. माझं दुःख आपणच दूर करू शकाल. माझ्या घरात कशाला काही कमी नाही. धान्य, धन, कपडा लत्ता, पैसा अडका, नोकर चाकर सगळं चांगलं आहे. माझे यजमानही अतिशय सुस्वभावी आणि सद्गुणी आहेत. पण या समृद्धीत फक्त एकच उणीव आहे, ती म्हणजे आम्हाला मूल नाही. आमच्या संसारात अजूनही दुडूदुडू धावणारं बाळ आलेलं नाही. आमचं सगळ्यात मोठं दुःख हेच आहे. जगातील सारी सुख या एकमेव सुखासाठी त्याच्यावरून ओवाळून टाकावीशी वाटतात. त्या बाईची हकीकत ऐकून मच्छिंद्रनाथाला तिची दया आली. साध्वीला आपण काहीतरी करून सुखी केलं पाहिजे असं त्याला वाटलं. म्हणून त्यानं त्या बाईला आपल्या झोळीतून विभूती काढून दिली आणि सांगितलं, ह्या विभूतीचं भक्तिभावानं प्रसादवत भक्षण कर, तुझी मनकामना पूर्ण होईल. तू आई होशील, तुला एक तेजस्वी पुत्र होईल आणि तुम्हा दोघांचं दुःख दूर होईल. बारा वर्षांनी मी पुन्हा माघारी येईन. मी दिलेला आशीर्वाद कधीही खोटा होणार नाही, असं म्हणून मच्छिंद्रनाथांनी ती विभूती तिला दिली. त्या साध्वीलाही अत्यंतिक आनंद झाला. केलेली सारी व्रतवैकल्य, उपास तापास फळाला आले असं वाटलं. उल्हसित मनानं ती घरात आली आणि तिनं ती विभूती जपून ठेवली. तिच्या शेजारी पाजारी राहणाऱ्या बायका हे सर्व पाहत होत्या. त्यांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. त्या सगळ्या तिच्या भोवती गोळा झाल्या. त्यांच्या आपसात सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या. मग तिच्यावर वेळ आली. विभूती मिळाल्यानं ती फार खुशीत होती. तिनं सगळ्यांना सांगून टाकलं की आता माझा वांझपणा संपुष्टात येणार. आमच्या घरी बाळ नाही एवढंच दुःख होतं, तेही त्या साधू महाराजांच्या कृपेनं दूर होणार. बायांनो, साधूच्या रूपानं प्रत्यक्ष परमेश्वरच आला होता जणू माझी मनकामना पूर्ण करायला. एवढी हुरळून जाऊ नकोस बाई. हे साधू महाराज काही खरे नसतात. सगळे भोंदू लफंगे फसवे असतात. भूल पाडून सगळं घरदार लुटून नेतात. मोहिनी घालून गरत्या बायांना पळवतात. एक ना दोन दारोदार फिरणाऱ्या असल्या जोगड्यांवर विश्वास टाकण्यात काही अर्थ नाही. अगदी खरं आहे ग तुझं. अगं असले जोगडे चेटकेही असतात. तुमचं चांगलं चाललेलं फिसकटावं, त्यात बिब्बा पडावा म्हणून ती विभूती मंत्रून त्यानं तुला दिली असावी. नको ग बाई, काही अनर्थ व्हायच्यात ती विभूती घरातून काही ना काही कारणानं नष्ट करून टाक. अग्नीत फेकून दे, नसतं किटाळ घरात ठेवू नको. तू भोळी भाबडी, आमचे अनुभव एवढ्याच साठी सांगितले तुला. त्यातून तुला जे काय करायचं असेल ते कर, पण विषाची परीक्षा कशाला पाहायची? असलं हे बोलणं ऐकून ती साध्वी घाबरली. मानवी मन आधीच पापशंकी, भलभलत्या विचारांनी ती हैराण झाली. मच्छिंद्रनाथांनी दिलेली विभूती तिला जहरी विषासारखी भासू लागली. म्हणून तिने ती अग्नी पेटवून चुलीत टाकली आणि सुटकेचा निश्वास टाकला. पण तिचं दुसरं मन व्याकुळलं होतं, धास्तावलं होतं की खरोखरच जर बारा वर्षांनी बैरागी आला तर त्याला काय सांगायचं, काय उत्तर द्यायचं? त्या साध्वीनं चुलीतली राख उचलून कचरा पेटीत नेऊन टाकली. त्या कचऱ्यावर शेणसड्याच्या राखेचे ढीग जसजशी वर्ष उलटत होती तसतसे वाढत होते. घरातला केर कचराही त्यातच पडत होता.
विभूतीची गोष्ट बाईच्या मा मनातून मागे पडली होती. संसारात दक्ष राहून ती पतीची सेवा करत होती. अतिथी अभाग्यताची वास्तपुस्त करून आदर सत्कार करत होती. वर्षामागून वर्ष उलटली. इकडे बारा वर्षांनी मच्छिंद्रनाथांना आपण त्या साध्वीला दिलेल्या वराची आठवण झाली. त्या सुपुत्राला पाहण्यासाठी अल्लख करीत त्या महानगरीत येऊन उभे राहिले. त्या साध्वीच्या घरापुढे भिक्षा घेण्यासाठी आले. माई, भिक्षा वाढा असं म्हणून त्यांना पुकारलं. ती सावकार पत्नी भिक्षा घेऊन आली. तिला पाहताच त्यांनी तिला ओळखलं आणि सांगितलं, बारा वर्ष पूर्ण झाली, सांगितल्याप्रमाणे मी आलो आहे, तुझ्या मुलाला घेऊन ये. गोसावी, मला मूल बाळ नाही, कुठला मुलगा आणू मी तुमच्या भेटीला? मच्छिंद्रनाथाला खेद झाला आणि वाटलं की आपण दिलेली विभूती विफल ठरली. एवढी समर्थ विभूती देऊन ही स्त्री वांझ ती वांझच राहिली. असं कालत्रयी खरं होणं शक्य नाही. खरा प्रकार काय असावा हे प्रत्यक्ष त्या स्त्रीलाच विचारून पाहावं असं म्हणून त्यांनी त्या सावकार पत्नीला बारा वर्षापूर्वीची आठवण देत विचारलं, माई, तुम्हाला आठवत नाही का, मी बारा वर्षापूर्वी असाच आपल्या दारात भिक्षा मागण्यासाठी आलो होतो. माझ्याकडून तुम्ही पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मागितला होतात. मी आशीर्वाद देऊन एक विभूती दिली होती, त्याचं तुम्ही काय केलं? जी काय खरी खरी हकीकत हकीकत असेल ती सांगा, माझा कोप ओढावून घेऊ नका. मच्छिंद्रनाथाचं हे बोलणं ऐकताच बाई घाबरली. तिला आपल्या कृतकर्माचं स्मरण झालं. भयानं ती थरथरू लागली. मच्छिंद्रनाथाच्या बाया पायावर डोकं ठेवीत तिनं घडलेली हकीकत सांगितली. ती दुष्ट वार्ता कानी पडताच मच्छिंद्रनाथ संतापले, रागानं लाल झाले. मूर्ख स्त्रिये, तुझ्या नशिबी वांझोटेपणाच होता. कल्पवृक्ष तुझ्या दारी लावून आणून लावला तर तो उपटून तू फेकून दिलास. चिंतामणी चूर चूर करून टाकलास. तुझ्यासारखी कपाळ करंटी तूच. अमृताचा कुंभ लाथाडून तू विषकुंभ दारी ठेवलास. कर्महीनाला नाव ठेवण्यात तरी काय अर्थ आहे? आता एकच सांग, ती विभूती तू कुठल्या जागी फेकलीस? दाखव ती जागा मला. मी तुम्हाला चमत्कार दाखवतो. तुम्ही मला चेटक्या भोंदू समजून ती विभूती फेकून दिलीत, पण मी उच्चारलेला शब्द कधीही खोटा होणार नाही. त्या बाईच्या नवऱ्यानं कचरा पेटी दाखवली आणि मच्छिंद्रनाथ पुन्हा एकदा कृतांतासारखे भडकले, संतापले. बघ्या लोकांची प्रचंड गर्दी मागे होतीच. त्या महान तपस्वी योग्यानं आपला क्रोध आवरला आणि आपल्या मधुर धीर गंभीर आवाजात गायला सुरुवात केली. किंगरी आणि सिंगपुंगी वाजत होती, शखन शंख निनादत होता. अल्लखचा नामघोष मधून मधून चालला होता. नाथ कचऱ्याच्या ढिगाजवळ येऊन उभे राहिले आणि त्यांनी दीर्घ स्वरात अल्लख अल्लख असे शब्द उच्चारले आणि काय आश्चर्य, आकाशवाणी व्हावी आणि सूरजनांचे स्वर कानी पडावेत तसे त्या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून तीन वेळा मधुर स्वर आले, आदिनाथ आदिगुरु कु आदेश.
ते ऐकून बघायला जमलेल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटलं. नाथांनी कचरा खणायचा आदेश दिला आणि सांगितलं, जरा जपून खणा, या कचऱ्यातून बारा वर्षाचा एक सुंदर कुमार बाहेर पडेल. लोकांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. डोळे विस्फारून सर्व पाहू लागले आणि काय नवल, कचरा खत खणून बाजूला टाकताच एक शिळा लागली. ती शिळा बाजूला करताच एक तेजस्वी आभा आसमंतात पसरली. त्या शिळेच्या खाली अतिशय स्वरूपवान तेजपुंज कुमार पद्मासन घालून ध्यानमग्न बसला होता. नाथांनी शिंगीनं मंत्रघोष केला तेव्हा त्या कुमाराची समाधी भंगली. त्यानं डोळे उघडले आणि नाथांकडे पाहिले. नाथांनी त्याला तो गाईच्या शेणात आणि राखेत जन्मला म्हणून गोरक्षनाथ अशी हाक मारून जवळ घेतलं. आपल्या ममतेनं, प्रेमानं, कृपेनं नाहू घातलं. आओ बच्चा गोरक्ष असं म्हणून छातीशी कवटाळलं. सर्वजण आश्चर्याने थक्क होऊन तो सोहळा पाहत होते. प्रत्यक्ष शिवाचं आणि विष्णूचंच रूप एकमेकांना भेटत होतं. शिवाचं दास्य पत्करण्यासाठी विष्णूनं मिनीच्या पोटात जन्म घेतला तेव्हा मच्छिंद्रनाथ अवतरला. या मच्छिंद्रनाथाने जी विभूती दिली तिच्यात प्रत्यक्ष शिव अवतरला. विभूती ही शिवाचीच, त्याच्यावर कृपा केली मच्छिंद्रनाथाने आणि म्हणून अयोनी जन्म घेतला शिवानं गोरक्षनाथाच्या रूपानं. या रीता या रीतीनं विष्णू शिवाचे अंश गुरु शिष्याच्या नात्यानं बांधले गेले आणि जगाच्या उद्धारासाठी सिद्ध झाले. असा हा गुरु शिष्य भेटीचा श्री दत्तप्रबोधाचा छत्तीसावा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.